नमस्कार, कविता's किचन आणि व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत बटाटा साबुदाण्याची पुरी रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी साबुदाणे चांगले व्यवस्थित भाजून घेतले फुल गॅसवर आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्याला दळून घेणार आहोत. तर इथे मी मोठं भांडं घेतलं आहे मिक्सरचं. आता याचं आपण बारीक पीठ तयार करून घेणार आहोत. इथे मी व्यवस्थित दळून घेतलेले सर्व साबुदाणे आणि त्याचे आपण व्यवस्थित बारीक गाळणी लावून त्याचं पीठ गाळून घेणार आहोत. मैत्रिणींनो, ह्या पुऱ्या खूप छान होतात, खाऊन पहा, करून पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. इथे अशा प्रकारे मी सर्व गाळून घेतलेले, हे जाड काढून घेतले बाजूला. इथे मी पीठ 2 वाट्या घेतलेलं होतं. आता ह्या पिठामध्ये आपण बटाटे, बॉईल बटाटे चुरून घेणार आहोत. तर इथे मी 5 बॉईल बटाटे घेतलेले. त्यासाठी मी इथे चटणी तयार करून घेते. इथे 5-6 हिरव्या मिरच्या, थोडं आलं आणि थोडी कोथिंबीर घेतली. हे आपण वाटण मिक्सरच्या भांड्याला वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेणार आहोत. याची पुरी खूप छान येते. तुम्ही बटाट्यांचं प्रमाण जास्त पण करू शकता. आता हे आपण वाटण तयार आहे. आता आपण हे बटाटे चुरून घेतलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपण पिठामध्ये मिक्स करणार आहोत साबुदाण्याच्या. इथे मी सर्व पीठ एकत्र मिक्स करून घेणार आहे. इथे मी बटाट्यांचं आणि पीठ एकत्र करून घेते. पाहू शकता तुम्ही, खूप छान येतात खायला ह्या पुऱ्या. आता श्रावण सोमवार येत आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे पुरी आणि चटणी याचं ऑप्शन खूप छान आहे, शेंगदाण्याची चटणीचं. तुम्ही ह्याच्यासोबत बटाट्याची भाजी करू शकता. आता इथे आपण हे सर्व वाटण एकत्र घालून घेणार आहोत. हे सर्व साहित्यामध्ये इथे थोडंसं जिरं घालून घेत आहे मी. आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे इथे. आणि हा सर्व गोळा आपल्याला पाणी न टाकता एकत्र करून घ्यायचे. याला पाण्याची गरज येत नाही, कारण आपले जे बॉईल बटाटे असतात त्याच्यामध्ये हा गोळा चुरून व्यवस्थित होतो. आणि वाटलं तर मग आपण शेवटी आता इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आपण हा 10-10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. अशा प्रकारे इथे 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर आता इथे आपला हा गोळा तयार आहे. तरी मला थोडं कडक वाटतं म्हणून मी अजून 2-3 चमचे पाणी लावून व्यवस्थित मिक्स तयार करून घेते, गोळा करून घेते. इथे आता आपला हा मऊसूद गोळा तयार आहे. तर चला आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटूया. इथे मी पोळपाटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याची एक मोठी लाटी घेतलेली आणि त्याची आपण एक मोठी पोळी तयार करून घेणार आहोत. ह्या पुऱ्या ही पोळी लाटताना थोडंसं क्रॅक जातात आजूबाजूला, म्हणून आपल्याला एकसारखं व्यवस्थित लाटून घ्यायची, थोडी थिकनेस ठेवायची आणि आपल्याला ह्या पुऱ्या वाटीने किंवा ग्लासने व्यवस्थित कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे ज्याच्या कडा अशा शार्प असतील अशा की ते पुरी खूप छान येते त्याच्याने. इथे आपली मोठी पोळी लाटून तयार आहे. तर आता इथे मी ग्लास घेतला आहे आणि ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेत आहे. या पुऱ्या खायला खूप छान येतात. तुम्ही खाऊन पहा, करून पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार आहे. तेल मी थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि हे आता आपण ह्या साबुदाण्याच्या बटाट्याची पुरी तळताना आपल्याला एक एकच तळायची आहे, एकदम जास्त 2-3 पुऱ्या नाही टाकायच्या, कारण त्या एकमेकांना खूप चिकटतात. त्याच्यामुळे आपल्याला एक एक दोन दोन करूनच तळायचे आहे. तर इथे आपली एक पहिली पुरी तळून वरती आल्याशिवाय आपल्याला दुसरी पुरी टाकायची घाई करायची नाही. आता अशा प्रकारे आपल्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या. आता ही पुरी व्यवस्थित तळल्यावर आपल्याला दुसरी पुरी टाकायची, नाही तर त्या एकमेकांना खूप अशा चिकटून जातात. खूप छान येतात ह्या पुऱ्या. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तळून तयार आहेत, पाहू शकता. इथे मी शेंगदाणा घेतले अर्धी वाटी, इथे आलं घेतले, मिरच्या घेतले, कोथिंबीर घेतली आणि इथे मिक्सरचं भांडं घेतले. ह्याच्यात मी सर्व टाकून घेतलेले आणि हे वाटण आपण चटणीसाठी तयार करून घेत आहोत. इथे मी कढई घेतली, ती गरम केली आहे, थोडं तेल टाकून घेतले एक चमचा आणि हे थोडं जिरं टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये मी. थोडंसं तेल गरम झाल्यावर अशा प्रकारे. आता इथे जिरं टाकून झाल्यावर आपल्याला ते सर्व वाटण टाकून घ्यायचे शेंगदाण्याचं. ही शेंगदाण्याची आमटी खूप छान येते चवीला, पुरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही याच्यासोबत भगरचे आप्पे पण खाऊ शकता आमटीबरोबर. तर इथे आपली ही शेंगदाण्याची आमटी आता 2 मिनटं आपल्याला उकळू द्यायचे, 2 ते 5 मिनटं अशा प्रकारे. इथे चवीनुसार थोडं मीठ टाकून घेणार आहे मी. मैत्रिणींनो करून पहा, खाऊन पहा. इथे आता आपली आमटी तयार आहे. इथे पुरी, आमटी आणि शेंगदाण्याची बर्फी तयार आहे. करून पहा, खाऊन पहा, मस्त राहा.